मी बापूराव दशरथ कंधारे, विष्णुपुरीचा आहे. मी गुत्तेदारी करतो. 20 वर्षापासून ही गुत्तेदारी करतो मी. इथे मी खुपसरवाडीला 2 साईटा चालू आहेत माझ्या आणि एक साईट आहे पवार सरांची साईट आहे. इथं समोर माझ्या पवार साहेब थांबलेले आहेत. मी एक बाजूला साईट आहे, माहिती तिथं वापरलेलं आहे प्रोडक्ट. हे प्रोडक्ट असं आहे, जे काही याची माहिती आहे ते घरमालकाला तर माहितीच आहे. सर, हे प्रोडक्ट कसं आहे, हे तुम्ही घरमालक आहे.
नमस्कार, माझं नाव प्रताप पवार, राहणार खुपसरवाडी, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणचा मी रहिवासी आहे. आणि खुपसरवाडी या ठिकाणी माझं 1200 स्क्वेअर फूटचं बांधकाम चालू आहे. हे बांधकाम चालू असताना या ठिकाणी सेल्स ऑफिसर आपले कल्याणकर सर व गोदावरी हार्डवेअर डीलरशिप आपले लतीफ शेख सर या ठिकाणी आले आणि त्यांनी एक डेमो करून दाखवला. एक आपला जो कॉन्स्ट्रोमनची एक पुडी आहे, ती पुडी दोन डब्यामध्ये घेऊन एक दोन लोखंडी रॉड त्यांनी टाकले आणि त्या दोन रॉडपैकी 3 दिवसाच्या नंतर हा जो कॉन्स्ट्रोमॅन यूज केलेला जो रॉड आहे तो गंजला नव्हता आणि जो आदर आपल्या chemical मध्ये वॉटरमध्ये ठेवलेला होता तो लगेच रस्टिंग पकडून गंजून गेला. मग त्यावरून आम्ही कंधारेंच्या मार्फत आणि कल्याणकर सर व लतीफ शेख यांना संपर्क साधून हा प्रॉडक्ट मागवला, कॉन्स्ट्रोमॅन नावाचा प्रॉडक्ट मागवला आणि आम्ही बांधकामामध्ये यूज करतो. त्यामुळे होतंय काय की आपल्याला जो आता दुसऱ्या कंपनीचे प्रॉडक्ट असतील ते 2-3 घेऊन मिश्रण त्यांचे करून आपल्याला वापरावं लागतं, पण हा एकच एकमेव असा ऑल इन वन प्रॉडक्ट आहे, ज्यामुळं जे माल आपण तयार करतो, cement असेल, रेती असेल, योग्य प्रपोर्शनमध्ये घेऊन जर आपण तयार केलं तर यामुळं जो माल आहे तो व्यवस्थित बनेल आणि आपलं बांधकाम चांगलं होईल. आणि भविष्यामध्ये वॉटरप्रूफिंगसाठी मी सुद्धा slab ला हा वापरणार आहे. हा कॉन्स्ट्रोमन मी पण वापरला आहे, तुम्ही पण वापरा. धन्यवाद.